आपण आजच्या घडीला दिवसाचे बहुतांश तास मोबाईल, लॅपटॉप किंवा इतर digital उपकरणांवर घालवतो. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपले डोळे स्क्रीनवरच असतात. सोशल मीडियावर सतत स्क्रोलिंग, नोटिफिकेशनची ओढ आणि सतत ऑनलाईन राहण्याची सवय आपल्याला मानसिक थकवा, झोपेचे अभाव आणि चिडचिड आणि सामाजिक एकटेपणाकडे नेत असते. या सर्वातून बाहेर पडण्यासाठी digital detox ही एक प्रभावी आणि गरजेची पद्धत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की digital detox म्हणजे काय असतं आणि ह्याचे फायदे कोणते आहे, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. Digital detox म्हणजे काही काळांसाठी सर्व digital माध्यमांपासून म्हणजे mobile, social media, games, internet यांपासून संपूर्ण विश्रांती घेणे. यामध्ये आपण ठराविक वेळ digital उपकरणांचा वापर टाळतो आणि त्या वेळेचा वापर स्वतःकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी करतो. हे मन आणि शरीराला विश्रांती देण्यासाठी एक माध्यम आहे. digital detox करताना आपण एक दिवसातील काही वेळ स्क्रीन फ्री ठेवू शकतो. उदाहरणार्थ, दररोज सकाळी एक तास फोन न पाहता ध्यान किंवा वाचन किंवा चालण्यावर लक्ष केंद्रित करणं, झोपताना फोन बाजूला ठेवणं, जेवताना मोबाईल टाळणं आणि सोशल मीडियाचं वेळापत्रक ठरवून वापरणं यासारख्या छोट्या सवयींमुळे मोठा फरक पडतो. सुरुवात एक दिवसापासून करा, जसे की नो फोन डे, आणि मग हळूहळू दर आठवड्याला स्क्रीन फ्री वेळ वाढवा. digital detox चे आता फायदे जाणून घेऊया. यामध्ये डोळ्यांना आराम मिळतो, एकाग्रता वाढते, मानसिक स्पष्टता येते आणि आपले नातेसंबंध देखील सुधारते. आपण आपल्या विचारांवर जास्त लक्ष केंद्रित करतो आणि स्वतःला समजून घेण्यास वेळ देतो. शरीर जास्त फ्रेश वाटतं, झोप चांगली लागते आणि मनात शांतता निर्माण होते. शेवटी digital उपकरणे ही आपल्या जीवनासाठी उपयुक्त आहेत, पण त्याचा अतिरिक्त वापर आपल्यालाच हानी पोचवत असतो. त्यामुळे दर काही दिवसांनी digital detox करून स्वतःला पुन्हा ताजेतवाने करा. यामुळे तुम्ही तुमचं आयुष्य अधिक सकारात्मक, समाधानी आणि तणावमुक्त बनवू शकता.